आपल्याला विनंती करतो की बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी उशिरा आले. आमच्यात एक म्हण आहे बावनकुळे साहेब उर्दूमध्ये, देर आहे मगर दुरुस्त आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळेला वेळ होतो त्यालाही सुद्धा एक महत्व आहे, एक वेगळा अर्थ आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या विचारानं, चांगल्या भावनेनं कितीही वेळ झाला तरी आपल्याला भेटावं, बोलावं, आपल्याशी संवाद साधावं, अशा एका आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं रात्रीचे साडे दहा वाजतायत आणि त्यांचा पूर्ण कार्यक्रम, खरं म्हणजे मी त्यांना मुंबईला भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून आमचे काही मित्र आपल्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात आणि आपण त्यांना प्रवेश द्यावं, आपल्यामध्ये सहभागी करून घ्यावं, ही विनंती करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो आणि ते तात्काळ म्हणाले त्यांना सगळ्यांना आपण प्रवेश देऊ. आणि मला म्हणाले मी धाराशिवला सात तारखेला येणार आहे. मग मी त्यांना विनंती केलो की आपण सात तारखेला यावं, आम्हाला पुन्हा आनंद होईल, आपण थोडं लोकांना मार्गदर्शन करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना मी केलं. आणि त्यांच्या पूर्ण प्रोग्राममध्ये खरं म्हणजे एवढा मोठा प्रोग्राम आज उस्मानाबाद, उद्या जालना, परत बुलढाण्यापर्यंत जाणार आहे, त्यांना वेळ नव्हतं आणि म्हणून एवढं सगळं वेळ झाले, वेळ प्रोग्राम अगदी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असताना ते आवर्जून ते आज आपल्यामध्ये आले आणि त्यामुळं आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वागत करूया ही विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे की आज देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून या देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल, या देशातल्या प्रत्येक महत्वाचे जे प्रश्न आहेत, संरक्षण असतील, परराष्ट्र नीती असेल, उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल, जी डी पी वाढवण्याच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आज काम करतायत, या देशाचं नेतृत्व करतायत आणि या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते सातत्याने या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आज आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहोत की आज एवढं मोठं चांगल्या प्रकारचं नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला आपल्या या देशाला मिळालेलं आहे. आणि म्हणून अशा अनेक विविध योजना लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालून कशी मदत होईल यासाठी सुद्धा तशाच प्रकारचे प्रयत्न या देशामध्ये होत आहेत. आणि त्यासोबत ज्या राज्यामध्ये आपण राहतोय, एक विकसित महाराष्ट्र म्हणून ज्या राज्याचं नाव लौकिक आहे, एक वेगळं राज्य म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि त्याही राज्याचं नेतृत्व आज आपले आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब करतायत. सुदैवाने एक चांगलं मंत्रिमंडळ, एक चांगलं नेतृत्व आपल्या या राज्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की राज्यातले सगळे जे महत्वाचे प्रश्न आहेत ते शिक्षणाचा असेल, आरोग्याचे असतील, उद्योगाचे असतील, दळणवळणाचे प्रश्न असतील, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर अनेक प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाकडे सातत्यानं लक्ष घालून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी आणि आपले मार्गदर्शक बावनकुळे साहेब हे सातत्याने या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून एक अतिशय चांगलं वातावरण, मला वाटतं आपण ज्या ज्या वेळेला ऐकतो, बोलतो, बघतो, सांगतो त्यावेळेला आपल्या समोर हे सगळे महत्वाचे प्रश्न सातत्यानं येत राहतात, सातत्यानं. आणि म्हणून मी आपल्याला अतिशय मनापासून सांगू इच्छितो की बावनकुळे साहेब अध्यक्ष असताना आमचा प्रवेश झाला, बरोबर आहे का नाही बावनकुळे साहेब? तुम्ही अध्यक्ष असताना आम्ही प्रवेश केला. खरं म्हणजे एवढ्या चांगल्या माणसांच्या याच्याबरोबर काम करायची आम्हाला संधी मिळाली हे सुद्धा मला वाटतं अतिशय महत्वाचे, अतिशय महत्वाचे. कारण मी एका पक्षामध्ये प्रदेशचा कार्याध्यक्ष होतो, पंधरा वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं, परंतु बावनकुळे साहेबांचं काम पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा भारावून गेलो. एक प्रसंग सांगतो, लातूरला ज्या वेळेला मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सभेत गेलो आणि मी सुद्धा दोन मिनिट बोललो, माझ्यानंतर मग बावनकुळे साहेब बोलायला उठले मला वाटतं त्यांची ते निवडणुकीतलं भाषण, त्यांचं ते बोलणं, पक्षाविषयी बोलणं, कार्यकर्त्याविषयी बोलणं, मतदारांना सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगणं, हे सगळं पाहिल्यानंतर मला वाटलं की हे अध्यक्षपद या पक्षाला मिळाल्यामुळं, या पक्षाच्या अध्यक्षपदामुळं या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि या अध्यक्षांच्या कार्यकाळात काळात परत आपलं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे त्या दिवशीच आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं. आणि म्हणून आज आपण पाहतोय की मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय नेरेटिव्ह सेट केलं गेलं, आपल्याला थोडंफार अडचणी आल्या, परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी भाऊ आणि बावनकुळे साहेबांनी अतिशय मनापासून जिद्दीनं सगळ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन आणि त्यांनी तो झालेला जे काही लोकसभेत घडलं त्याला कसल्याही प्रकारचं हे न करता नेटानं जोमानं त्यांनी या विधानसभेला सामोरं गेलं. आणि विधानसभेला सामोरं जाऊन मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये एक उच्चांक त्यांनी गाठला आणि एकशे सदोतीस जागा भाजपचे त्यांनी निवडून आणल्या. हे आपल्या सर्वांच्यासाठी एक अतिशय चांगला योग आहे, हा सुवर्ण योग आहे. आणि म्हणून असले एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी या राज्याला मिळालं हे सुद्धा आपल्या सर्वांच्यासाठी फार महत्वाचं आहे. आज आपण महसूल मंत्री म्हणून सुद्धा त्यांचं आपण काम पाहतोय की अतिशय महत्वाचं काम आहे, खूप मोठं महत्वाचं काम. आता महसूल मधले कुठले प्रश्न मी अतिशय संताजीराव सांगू इच्छितो की आता या पुढील काळामध्ये कुठलेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत आणि हे महसूल खातं या देशामध्ये एक लोकाभिमुख कसं काम असावं असं एक चांगलं उदाहरण बावनकुळे साहेबांच्या याच्यामुळे होईल हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. अनेक प्रश्न, छोटे छोटे प्रश्न, लहान सहान प्रश्न, जिथं लहान लोकांना समाजातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतीचे असतील, गारांचे प्रश्न असतील, वा सगळे अनेक प्रश्न आहेत. खरं म्हणजे ते वाचत बसलो तर एक तासभर तुम्हाला बोलावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण आम्ही विधिमंडळातलं कामकाज पाहतोय, झालेले निर्णय पाहतोय आणि म्हणून असं एक अतिशय लोकाभिमुख काम या महसूल विभागामध्ये आज या ठिकाणी सातत्यानं चालू आहे. आणि हे महसूल विभाग म्हणजे अतिशय महत्त्वाचा विभाग आहे. आणि म्हणून मला या पुढील काळामध्ये एवढंच सांगायचं आहे की हा मराठवाडा आहे आणि विदर्भ आणि मराठवाडा हे दोघे.